द्वितीय पुण्यस्मरण 6 डिसेंबर 2024. आयु.सोपान मरगा सुरवसे. आठविता सहवास आपला पापणी ओलावली. विनम्र होऊन आम्ही अर्पितो आज ही श्रद्धांजली. तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होते. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणे ही मोठी उणीव आहे. द्वितीय पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. शोकाकुल लक्ष्मीबाई सोपान सुरवसे, व्यंकट सोपान सुरवसे, राहुल सोपान सुरवसे, अतुल सोपान सुरवसे, रेखा सुरेश माने, जयश्री काकासाहेब गायकवाड. समस्त सुरवसे परिवार, कोराड, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. भोजन दिनांक 6 डिसेंबर 2024, वेळ सकाळी 9 ते 12. भीमगीतांचा कार्यक्रम आज 5 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजता कोराड येथे. पत्ता कोराड, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. संपर्क क्रमांक 8010348533.